आयुष्यामध्ये जर चांगली प्रगती साधायची असेल तर आपलं मन स्थिर असणं खूप महत्त्वाचं आहे. मन स्थिर असेल तर आपल्याला योग्य पद्धतीनं, फोकस्ड पद्धतीनं पुढे जाता येऊ शकतं आणि त्यासाठी आपला चंद्र बलवान असणं महत्त्वाचं आहे. चंद्र बलवान असेल तर माणूस इमोशनली देखील स्ट्रॉंग असतो आणि आपल्या त्यासोबतच नेटवर्क चांगलं असणं महत्त्वाचं आहे. या नेटवर्कचा आपल्या प्रगतीसाठी फायदा करून घेता देखील आपल्याला आला पाहिजे आणि यासाठी प्रेम आणि वैभव याचा द्योतक असलेला शुक्र देखील आपला तितकाच चांगला असणं गरजेचं आहे. या दोन्हीला आपल्याला जर का बलवान करायचं असेल तर एक छोटासा उपाय, अर्थात या एका उपायामुळेच या दोन्ही गोष्टी आपल्या साध्य होतील असं नाही पूर्णपणे, त्यासाठी आपले बाकीचे व्हिडिओ पण बघा, त्याप्रमाणे उपाय देखील तुम्ही करू शकता. पण आज एक छोटासा उपाय सांगायचा आहे, तो म्हणजे जर समजा कुठल्याही राशीचे स्त्री पुरुष परिधान करू शकतात, जर चांदीचं कडं किंवा चांदीचं एखादं चांगलं जाड कडं किंवा ब्रेसलेट तुम्हाला परिधान करणं शक्य झालं तर ते करावं, त्याचा फायदा होतो. कारण चांदी चंद्र आणि शुक्र दोन्ही ग्रहांना रिप्रेझेंट करते आणि त्याचा फायदा होतो. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.